तुरुंग तोडी बाई
लोकशाही उत्सव अहमदनगर, लोकशाही उत्सव दोन हजार चोवीस अहमदनगर या ठिकाणी एका सामाजिक विषयावर पथनाट्य सादर करीत आहे. सामाजिक विषय जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा, लोकशाहीचा, लोकशाहीचा,
जागर जागर, अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद,
जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा, लोकशाहीचा.
जागर लोकशाहीचा.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, सुनो सुनो भाई सुनो सुनो, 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 सुनो सुनो भाई सुनो सुनो. अरे करू नका तुम्ही करू नका, हुकुमशाही करू नका, भ्रष्टाचार करू नका, लोकशाही करुणी मनोमनी लोकशाहीचा सन्मान करायला शिका. आणि भांडू नका, त्यांचा सन्मान करायला शिका. अरे कलाकार अजून आलेलेच नाहीत. अगं तुला माहित नाही का, शेजारच्या गावात चार वर्षाच्या मुलीवर चार नराधमांनी अत्याचार केलाय, ते त्या ठिकाणीच गेले असतील. असं का ग? मला माहितीच नव्हतं. आता आता कसं होणार आपलं पटनाट्य, कसं होणार पटनाट्य? मित्रांनो, आमचा साने गुरुजी कला मंच या ठिकाणी एक पथनाट्य सादर करणार होतं, परंतु आमच्यातील मुख्य दोन कलाकार येऊ न शकण्यामुळे आम्ही हे पथनाट्य सादर करू शकणार नाही. याबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
ए ताई, दिलगिरी वगैरे काही नाही हा. तुमच्या पथनाट्याचं नाव पुकारलंय, पथनाट्य झालंच पाहिजे.
ते शक्य नाही.
ते सांगू नका,
ते शक्य नाही.
ते सांगू नका. तुमचं पथनाट्य झालंच पाहिजे.
हे शक्य नाही. तू करून दाखवतेस का मग पथनाट्य?
हो, मी करून दाखवते पथनाट्य. चला हो बाजूला. आता आली का मोठी पंचायत? पण तुमच्या सर्वांची साथ आहे ना मला? अगं ए सोनाली, चल ना का आपण पथनाट्य सादर करू.
कोणत्या ग विषयावर?
जागर लोकशाहीचा.
छे, आपल्याला अशा विषयात अजिबात इंटरेस्ट नाही.
असं काय करतेस का सोनाली? तुझं समाजाबद्दल काही कर्तव्य आहे की नाही?
छा, सामाजिक कर्तव्य वगैरे काही नसतं. आपला फक्त एकच काम, खाओ पिओ ऐश करो.
असं काय करतेस ग सोनाली? तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना, चल ना मग आपण पथनाट्य सादर करू.
बर, तू एवढं बोलतेस तर चल मग करूया पथनाट्य.
चल. नमस्कार मित्रांनो, आमचा साने गुरुजी कला मंच समोर एक पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्य, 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 पथनाट्य. जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा
हो, मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
Breaking news, breaking news, breaking news. महानगरपालिका निवडणूक जाहीर जाहीर जाहीर.
सर्वांनी लोकशाहीचा अंगीकार करायला हवा रे महाराजा. लोकशाही व हुकुमशाहीचा धिक्कार करायलाच हवा रे महाराजा. लोकशाहीची मूल्य आचरणात आणायला हवी रे महाराजा. माणसात माणूसपण पेरायला हवेत रे महाराजा. सकारात्मक विचारांची जोपासना करायला हवी रे महाराजा.
सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे रे महाराजा. माणसाने एकमेकांशी बंधुत्वाच्या भावनेने वागावे रे महाराजा.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
युगाची गुलाबी चाल सांभाळीता तुलानी मोल, नशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते. बायानु बायानु कोण्या म्हणून, बायानु बायानु कोण्या म्हणून, बंधन घातले पोती लिहून, बंधन घातले पोती लिहून. बायांची अक्कल म्हणे गहाण, बायांची अक्कल म्हणे गहाण, पुरुषी ताकद सदा रहान, पुरुषी ताकद सदा रहान. श्रुतीची होळी मी करीते, बाई श्रुतीची होळी मी करीते, दाशाचा तुरुंग फोडिते, दाशाचा तुरुंग फोडिते. बालपणामध्ये बापाचं नाव, लग्न झाल्यावर पती हा देव, लग्न झाल्यावर पती हा देव, म्हातारपणामध्ये पोरांना प्यावं, म्हातारपणामध्ये पोरांना प्यावं. असा जीवनी गुलामी व्हावं, असा जीवनी गुलामी व्हावं, बदलाया बंड मी करीते, बाई बदलाया बंड मी करीते. दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते. कामाला जाताना कमी मजुरी, कामाला जाताना कमी मजुरी, उशीर झाला तर धनी मजुरी, उशीर झाला तर धनी मजुरी. गरिबाची सदा शिळी शिदोरी, गरिबाची सदा शिळी शिदोरी. जाती पातीची खोल खोल दरी, जाती पातीची खोल खोल दरी, बेलामी पेड्या मी तोडीते, बाई गुलामी पेड्या मी तोडीते. दाशाचा तुरुंग तोडीते, बाई दाशाचा तुरुंग तोडीते. युगा युगाची गुलामी चाल सांभाळीता फुलानी फुल, युगा युगाची गुलामी चाल सांभाळीता फुलानी फुल. दाशाचा तुरुंग तोडीते, श्री दाशाचा तुरुंग तोडीते, दाशाचा तुरुंग तोडीते, श्री दाशाचा तुरुंग तोडीते.
जोडो जोडो
भारत जोडो,
जोडो जोडो,
भारत जोडो.
हम सब
एक है, एक है.
हम सब जिंदाबाद जिंदाबाद
लोकशाही जिंदाबाद,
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 जिंदाबाद जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
जागर लोकशाहीचा.
लोकशाहीचा, लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला चला.